राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाची नूतन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती सोलापूर शहर जिल्हा कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान यांच्या हस्ते करण्यात आले. नियुक्तीचा कार्यक्रम अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष अमीरभाई शेख व अल्पसंख्याक शहर जिल्हा कार्याध्यक्ष संजीव मोरे यांनी आयोजित केले होते. मनोगत व्यक्त करताना शहर जिल्हा कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान यांनी पदाधिकाऱ्यांना राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या. राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार व महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांचे विचार सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी व पक्ष संघटना बळकट करण्यासाठी आपण दिलेल्या पदाचा योग्य वापर करून पक्षाचा कार्य करावा, अशी सूचना केली. नूतन पदाधिकारी जिल्हा उपाध्यक्षपदी मेहबूब इस्माईल रेड्डे, मुसेब एजाज अहमद शेख, शहर जिल्हा सचिवपदी जईद बागवान, शकील बोळे, शहर जिल्हा सरचिटणीसपदी अय्याज जावेद शेख, शोएब मोहम्मद उस्मान बागवान. यावेळी शहर जिल्हा कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान, अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष अमीरभाई शेख, अल्पसंख्याक शहर जिल्हा कार्याध्यक्ष संजू मोरे, महाराष्ट्र ओबीसी सेल उपाध्यक्ष महाराष्ट्र ओबीसी सेल उपाध्यक्ष संतोष भाकरे, मध्य विधानसभा अध्यक्ष अलमेहराज आबादीराजे, अल्पसंख्याक शहर जिल्हा सरचिटणीस अनिस शेख, अल्पसंख्याक सोलापूर शहर उत्तर विधानसभा अध्यक्ष नवाज शेख, इतर कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.